ओबीसींना शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्न अट रद्द महायुती सरकारचा निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय भटके विमुक्त आणि ओबीसी विद्यार्थ्यांना राज्याध्यक्ष सरकारने निवडण व्यवसाय अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या सरकारने प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी असलेली अट रद्द केली आहे आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द केली आहे यामुळे आता त्यामुळे अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिकूर्ती योजनेचा लाभ घेता येणार आहे